एकनाथ शिंदे यांनी बहुचर्चित असा अटल सेतू प्रकल्पाला भेट दिली यावेळी त्यांनी म्हटले की शिवडी नावाशिवाय अटल सेतू प्रकल्प हा गेम चेंजर प्रकल्प आहे एम टी एच एलच्या स्टार्टिंग स्टार्टिंगला त्यांनी पाहणी केली असल्याचं सांगितलं आहे त्याचबरोबर या प्रकल्पाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या बारा तारखेला होणार आहे नरेंद्र मोदींचा जिथून प्रवास सुरू होईल तिथून विमानतळापर्यंतच्या मार्गावर काम सुरू केलं आहे स्थानिकांच्या सर्व मागण्या पूर्ण होतील त्याचबरोबर कोणी नियम पाळत नाहीत तर तिथे कॅप्चर होणार आहे शिवडी नावाशिवाय अटल सेतू प्रकल्प हा गेम चेंजर असून अटल सेतू मुंबईकरांना दिलासा देणारा प्रकल्प आहे असं वक्तव्य यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले एम टी पॉईंटला आपण सगळी पाहणी केली त्याप्रमाणे आता एक्झिट पॉइंट आहे आपला चिरले तिथे लँड होतो तिथपर्यंत आलोय हो आणि पूर्णपणे जिथून मोदी साहेबांचे प्रवास सुरू होईल आणि तो पूर्णपणे वेन्यूपर्यंत म्हणजे जिथे एअरपोर्ट साईडला हा संपूर्ण परिसर जो आहे हा याच्यावर काम सुरू केलेला आहे आमच्या तिकडे मुंबई महापालिका सिडको आ... त्याचबरोबर एम एम आर डी ए पनवेल महापालिका या सगळ्यांनी काम सुरू केलं आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे फक्त उद्घाटन म्हणून नाही तर पूर्णपणे रस्ते बिलकुल चांगले असतील चांगले स्वच्छ असतील सुशोभीकरण असेल काही ठिकाणी आपल्याला बॉल पेंटिंग असेल वॉल असेल तर ते पेंटिंग करू ब्युटिफिकेशन करू आणि अगदी या लोकांना हे परमानंट फक्त उद्घाटनापुरतं नाही परमानंट हा संपूर्ण परिसर चांगला होता स्थानिकांच्या मागण्या होत्या महेश असतील स्थानिकांच्या ज्या मागण्या आहे त्या सगळ्या पूर्ण केल्या जातील स्थानिकांवर अन्याय होणार नाही हे सरकार स्थानिकांचं आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे त्यामुळे सर्वसामान्याला पहिलं प्राधान्य मच्छीमारांचे मच्छी जे प्रश्न ते आहे तेही सोडवण्याच्या सूचना आम्ही मुखर्जींनी दिल्यात आणि या उद्घाटनामध्ये आणखी पण उद्घाटन आहे ऑरेंज गेटचं उद्घाटन आहे ट्विन टनलचं उद्घाटन आहे आणि उरणचं रेल्वेचं आपलं उद्घाटन आहे आणि मेट्रोची जी उद्घाटन झाली ते आपण असेच सुरू केलं होतं ते लोकार्पण अधिकृतपणे होईल असा भरगतचं कार्यक्रम या ठिकाणी जवळपास पन्नास हजार कोटी एकोणपन्नास हजार कोटी रुपयांचे हे प्रकल्पाचं लोकार्पण आणि भूमिपूजन होतंय एक अतिशय गेम चेंजर हा प्रकल्प आहे हा प्रकल्प लाखो लोकांना दिलासा देणारा ठरणार आहे सगळ्यात ब्रिजवरती पाणी गेली आणि अपघात झाला